ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
शरद पवार गटाच्या वतीने 3 आज उमेदवार देण्यात आले होते, मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. पुन्हा एकदा वर्चस्व आपल्या बँकेवर पंकजाताईचं दिसून येतं, काय सांगाल?
अतिशय आनंदाचा क्षण आहे, पण हा विजय आम्हाला अपेक्षित होता. तरीसुद्धा लोकशाहीमध्ये मतदारांचा सन्मान करणं हे कोणत्याही लोकप्रतिनिधींचं प्रथम कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रचारही अतिशय चांगल्या पद्धतीने केला. प्रचाराला मिळणाऱ्या प्रतिसादामध्ये ती विजयाची नांदी होतीच. आणि या निवडणुकीकडे मी कुठल्याही पक्षीय राजकारण म्हणून बघत नाही. त्यामुळे निवडणूक लढवत असताना मुंडे साहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या लोकांचं पॅनल विरुद्ध राजकारण करणाऱ्या लोकांचे काही लोक, असं त्याला पॅनलही म्हणता येणार नाही. या निवडणुकीला सर्वसामान्य वैद्यनाथ बँकेवर विश्वास ठेवणाऱ्यांनी, मुंडे साहेबांविषयी श्रद्धा असणाऱ्यांनी ही निवडणूक स्वतः हातात घेऊन पुन्हा एकदा घवघवीत यश आमच्या पॅनलच्या माध्यमांनी आम्हाला मिळवून दिलेलं आहे.
काही दिवसानंतर एकदा वर्चस्व पाहायला मिळेल आपलं?
निश्चित पाहायला मिळेल. 2014 ते 19 हा काळ बीड जिल्ह्याच्या विकासाच्या इतिहासाच्या दृष्टीने सुवर्ण काळ होता असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्या काळामध्ये पंकजाताई जिल्ह्याच्या पालकमंत्री, त्याचबरोबरीने 6 पैकी 5 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आणि जिल्हा परिषद ताब्यात असल्या कारणाने बरेचशा विकास कामांना गती देणं त्या काळात शक्य झालं. तर आमदार, खासदार, मंत्री हे जरी असले तरी स्थानिक स्वराज्य संस्था जोपर्यंत ताब्यात असत नाही तोपर्यंत गावागावापर्यंत विकास पोचवण्यामध्ये आडकाठी येऊ शकते. ती आडकाठी पुढच्या काळामध्ये दूर करण्यासाठी लोकच आमच्या बाजूने जिल्हा परिषदेचे सुद्धा निश्चितच संधी आम्हाला देतील पुन्हा, असा माझा विश्वास.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.